हॅलो टीम मेंबर्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या डी ड्रीम चा डॅशबोर्ड कसा ओपन करायचा आणि त्याला होमस्क्रीनवर कसं ऍड करायचे तर चला आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया यासाठी आपल्याला सर्वात आधी आपलं क्रोम ओपन करावं लागणार मित्रांनो तर आता आपण क्रोम ओपन केलं आता इथं आपल्याला कंपनीची वेबसाईट ओपन करायची आहे तर वरती इथं न्यू टॅप म्हणून तुम्हाला दिसत असेल प्लसचं चिन्ह तिथं क्लिक करायचं आणि सर्च बॉक्समध्ये आपल्या कंपनीची वेबसाईट टाकायची तर कंपनीची वेबसाईट आहे डब्ल्यू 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 डॉट माय डी ड्रीम डॉट कॉम कंपनीची वेबसाईट आपण एंटर केली आहे तर आता एंटर करायचं या या प्रकारे कंपनीचा डॅशबोर्ड ओपन होतो मित्रांनो तिथे लॉग इनचं ऑप्शन आहे आपण लॉग इन करणार आहोत तर या ठिकाणी असं तुम्हाला होमपेज दिसेल तर आपल्याला हे मेंबर आयडी टाकायचं तर मी या ठिकाणी माझा मेंबर आयडी सेव्ह करून ठेवलेला आहे ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा लॉग इन कराल तर लॉग इन नंतर तुम्हाला सेव्ह म्हणे ऑप्शन येईल मित्रांनो तर त्या ठिकाणी सेव्ह करा म्हणजे तुम्हाला सारखं सारखं असं सा टाकण्याची गरज पडणार नाही तर आता माझा ऑटोमॅटिकली आलाय मी साइन इन करतो साइन इन या ठिकाणी आहे तर हे पहा आता हे माझं मेंबर आयडी आणि पासवर्ड आलाय परत एकदा साईन इन करायचं साइन इन केल्याच्या नंतर माझा हा डॅशबोर्ड ओपन झालेला आहे मित्रांनो आता या डॅशबोर्डला आपल्याला होमस्क्रीनवर आणण्यासाठी या ठिकाणी वरती टॉपला राईट साईडला तीन टिंब आहेत त्याच्यावरती क्लिक करायचे आणि खान्न चार नंबरचा जो ऑप्शन आहे ॲड टू होमस्क्रीन त्यावर क्लिक करायचे तर असं एक पेज ओपन होईल याच्यावरती आपल्याला परत ऍड म्हणून करायचे ॲड केल्यानंतरनं पुन्हा ॲड करायचे आणि असं केल्याच्या नंतर आपला हा जो डॅशबोर्ड आहे हा आपल्या मेन स्क्रीनवरती येणार आहे तर हा होता मित्रांनो आजचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद